सोलापूर शहरातील वर्दळीच्या भागातील महावितरणच्या ट्रान्सफॉर्मरला सुरक्षित गेट बसवण्यात येऊन ते बंदिस्त करण्यात आले आहेत.
वीज पुरवठा करण्यासाठी महावितरणच्या वतीनं शहरातील विविध भागात ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आले आहेत. गेल्या काही वर्षांपासून धोकादायक बनलेल्या ट्रान्सफॉर्मरमुळं अनेक मुक्या जनावरांचा शॉक लागून मृत्यू झाला. तसंच वर्दळीच्या भागात लहान मुलं खेळताना या डीपीजवळ जाऊन एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. ट्रान्सफॉर्मरच्या जागा आता सुरक्षित करण्यात आल्या आहेत. ट्रान्सफॉर्मरच्या जागेला लोखंडी गेट बसवण्यात आले असून ट्रान्सफॉर्मरची जागा बंदिस्त करण्यात आली आहे. सध्या शहरातील बहुतांश भागातील डीपी सुरक्षित करण्यात आले असून लवकरच सोलापूर शहरातील सर्वच डीपींची जागा सुरक्षित होणार असल्याची माहिती सोलापूर शहराचे कार्यकारी अभियंता आशिष मेहता यांनी दिली. प्रायोगिक तत्वावर 75 ठिकाणी, ज्या ठिकाणी गर्दी जास्त आहे, वर्दळीचं ठिकाण आहे, शाळा परिसर आहे, अशा ठिकाणचे ट्रान्सफॉर्मर सुरक्षित करण्यात येत आहेत. प्रायोगिक तत्वावर शहरातील 75 ठिकाणचे ट्रान्सफॉर्मर सुरक्षित होत असून पुढील काळात शहरातील 2200 ठिकाणं सुरक्षित करण्यात येणार आहेत. सुरक्षेच्या कारणास्तव सोलापूर शहरातील महावितरणच्या ट्रान्सफॉर्मरला लोखंडी कुंपण करण्यात येत आहे.